या आमदारांनी शिव्या दिल्या होत्या आम्हाला तुमचं माझ्यापर्यंत पोचत आहे आता प्रश्न की सगळं लुटणारा आमदार असं तुम्ही सांगताय तुम्ही त्याने निवडून दिलं नसतं शिवसेना ही चार अक्षर या तोंडग्यांच्या मागे राहिली नसती तर कधीतरी यांनी लोकसभा किंवा कधीतरी यांनी विधानभवन पाहिलं असतं काय मग ज्या माझ्या शिवसैनिकांनी ज्या शिवसेना प्रमुखांच्या शिवसैनिकांनी तुम्ही कोण होतात काय होतात याचा विचार न करता तुम्हाला विधिमंडळात पाठवलं तुम्हाला लोकसभेमध्ये पाठवलं संसदेत पाठवलं तिकडे पंतप्रधान आताचे ते सोडून द्या पण देशाचे पंतप्रधान बसलेले असतात संपूर्ण देश पाहत असतो आणि त्या शिवसैनिकाला तुम्ही शिव्या देत आहात त्या शिवसैनिकावरती तुम्ही खोट्या केसेस दाखल करायला लावत आहात थोडे दिवस थांबा जरा थोडे दिवस थांबा दिवस चालण्याचे सारखे नसतात तुम्ही खाऊन खाऊन सगळं सुजलात म्हणून तुम्ही तिकडे गेलात